News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगरच्या मुलांनी दिला व्हिएतनाममध्ये भारताला मानाचा मुजरा, भारताचं नाव गाजवलं, अहिल्यानगरची ताकद पुन्हा सिद्ध झाली. व्हिएतनाम येथे पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय वेटलिफ्टिंग स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व करत देवदत्त गुंडू याने सुवर्ण आणि ब्रॉन्झ अशी दोन पदकं पटकावत भारताचा तिरंगा आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर झळकवला आहे. तर सिल्वासा येथे झालेल्या ऑल इंडिया ओपन चॅम्पियनशिपमध्ये डेडलिफ्ट प्रकारात आदिश महेश तनपुरे याने सुवर्णपदक मिळवत महाराष्ट्राचाही नावलौकिक वाढवला आहे. या दोघांचं हे यश केवळ वैयक्तिक नाही, तर देश, राज्य आणि जिल्ह्याचा सुद्धा गौरव करणारे आहे. या अभूतपूर्व यशानंतर दोघांचा सत्कार अजिंक्य फिटनेस क्लबच्या वतीने करण्यात आला. संचालक सुरेश गायकवाड, अभिजित गायकवाड, अजित गायकवाड, गायत्री गायकवाड, किशोर शिंदे, सूरज पडोळे, अमोल गायकवाड, मंगेश बेरड, निहाल बोरा, नीता कासवा, हिना शेख, शुभम जवळकर, आकाश वाळके, आकाश कळमकर, विकास कानडे आदींच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. यावेळी बोलताना सुरेश गायकवाड म्हणाले, आजची तरुणाई व्यायामाच्या माध्यमातून देशासाठी पदक जिंकते आहे. ही आमच्यासाठी आणि संपूर्ण जिल्ह्यासाठी अभिमानाची बाब आहे. अजिंक्य फिटनेस क्लबने तयार केलेले हे खेळाडू म्हणजेच आमच्या मेहनतीचं फळ आहे. अजिंक्य फिटनेस क्लब हा अहिल्यानगर जिल्ह्यातील एकमेव असा अत्याधुनिक व्यायाम प्रशिक्षण देणारं संस्थान असून अनेक युवक येथून घडून बाहेर पडले आहेत. या क्लबमध्ये असलेली जागतिक दर्जाची मशिनरी आणि तज्ज्ञ मार्गदर्शनामुळे असे खेळाडू घडतात, हे या यशातून पुन्हा सिद्ध झालं आहे.
आदिश महेश तनपुरे, मी राहतो अहिल्यानगरमध्ये. मी सिल्वासा इथे झालेल्या इंडियन डेडलिफ्ट कॉम्पिटिशनला पार्टिसिपेट केलं होतं. मला तिथं फर्स्ट रँक भेटलं, गोल्ड मेडल. आणि माझे कोच आहेत देवदत्त गुंडू. मी यांच्याकडे प्रॅक्टिसला येतो अजिंक्य फिटनेसला. आणि इथल्या ज्या मशनी आहेत त्या खूप ॲडव्हान्स आहेत. एकदम best, one of the best gym आहे नगरची. आणि पुढं जी कॉम्पिटिशन होईल त्याची प्रॅक्टिस पण मी इथंच करतो आहे. Thank you माझा सत्कार केल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, मी देवदत्त प्रवीण गुंडू, राहणार अहिल्यानगर. नुकतंच व्हिएतनाम येथे झालेल्या ऑल एशियन पॉवर लिफ्टिंग championship येथे 110+ वेट कॅटेगरीमध्ये मी आपल्या इंडियाकडून गोल्ड मेडल आणि एक ब्रॉन्झ मेडल मिळवलं आहे. आणि आता पुढील होणाऱ्या रशिया येथे वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी माझं सिलेक्शन झालं आहे, जे डिसेंबरमध्ये होणार आहे. आणि मी खूप खूप मनापासून आभार मानतो अजिंक्य फिटनेसचे संचालक श्री अभिजितजी गायकवाड, सुरेशजी गायकवाड, अजितजी गायकवाड आणि अभिमन्यूजी गायकवाड. त्यांनी मला एवढा मान सन्मान दिला. आणि मी इथे कोच पण आहे आणि त्याचसोबत मी तर माझी जे पॉवर लिफ्टिंगची प्रॅक्टिस आहे ती मी ह्याच जिमच्या फ्लोअरवर करतो आणि या जिमचे मशिनरीज जे पण ॲसेसरीज खूप best, one of the best क्वालिटीचे आहेत. आणि नक्कीच मी अहिल्यानगरकरांना एक चांगलं एक विनंती करतो की नक्कीच ह्या जिममध्ये एकदा व्हिजिट द्या आणि मशिनरीजचा एक चांगला यूज करून आपल्या बॉडीला एक चांगल्या लेवलला घेऊन जावा आणि एक चांगल्या कॉम्पिटिशन्सला एक बॉडीशी डेव्हलप करून चांगल्या कॉम्पिटिशनसाठी प्रिपेअर करा. आणि या जिमचे जेवढे पण वर्किंग, नॉन वर्किंग स्टाफ आहे, ट्रेनर स्टाफ आहे, एक चांगले वेल क्वालिफाईड आहेत आणि कोऑपरेशन चांगले करतात. Thank you.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.